तर हे पहा मैत्रिणींनो, दोन दिवस काही जास्त व्हिडिओ आले नाही, त्याचं हेच कारण आहे की मला दोन दिवस खूप जास्त काम होतं ब्लाऊजचं आणि व्हिडिओ शूटिंग करायला सुद्धा जमलं नाही. तर तेच काही मी व्हिडिओ शेअर करत आहे ब्लाऊजच्या तुमच्याबरोबर. तर काही ब्लाऊजला डिझाईन आहे, काही ब्लाऊज प्लेन आहेत, पण जेवढे शिवलेले आहेत मी तेवढे ब्लाऊज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर हे पहा, डेली वेअरचं ब्लाऊज आहे, खूप सुंदर साडीचं सिंपल ब्लाऊज आहे फोर टक्समध्ये. ब्लाऊजला गुंड्या आहेत बसवलेल्या, म्हणजेच गुंड्याचं ब्लाऊज आहे, पण मी आणखीन बसवल्या नाही आहेत. जसं रेडी होईल तसं मी ठेवले, फक्त काहीला हुक लावून घेतलेले आहेत. तर हे पहा, जसं की आपण व्हिडिओ बनवला होता त्याच प्रकारे खूप स्टोन आहेत ह्या ब्लाऊजला. आणि खरं तर मला खूप टॉर्चर झालंय ब्लाऊज शिवताना, खूप जास्त त्रास. तर हे पहा मैत्रिणींनो, त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. तर चला पहा, हे ब्लाऊजला मी बॅक साईडला बटन हुक बसवले आहेत. हे पहा, बॅक साईडला हुक, त्याचबरोबर खूप सुंदर असा ब्लाऊजला लुक आलेला आहे. हे आहे स्टोन, एक एकदम डिफरंट साडी आहे, स्टोनचं ब्लाऊज आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं व्हाईट साडी, तशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. ह्याला सुद्धा डिझाईन टाकायची नव्हती, खूप सिंपल एकदम सुंदर आणि सिंपल ब्लाऊज शिवून रेडी आहे. ह्याला हुक टाकायचं नव्हतं, सॉरी डिझाईन टाकायची नव्हती, तर मी डिझाईन नाही टाकली, कारण का स्लीव्जला ऑलरेडी डिझाईन आली होती. आणि ह्या साडी ब्लाऊजवरची साडी एकदम गुलाबी कलर आहे, राणी कलर पिंकमध्ये आहे, तर त्याच्यामुळं नव्हती डिझाईन टाकायची सांगितली, तर मी नाही टाकली. ओके, स्लीव्जला खूप सुंदर अशी ब्लाऊज म्हणजे बॉर्डर आलेली आहे, त्यामुळे खूप सुंदर असा ब्लाऊजचा लुक येत आहे ब्लाऊजला. तर तुम्ही पाहू शकता चार नंबरला, हे पहा फोर टक्सच ब्लाऊज आहे. बनारसी सिल्कमधून साडीचं फॅब्रिक आहे, एकदम डेली वेअरची साडी सुंदर आहे आणि प्राइस फक्त तीनशे रुपये. साडी एवढी भारी आहे, लई मस्त. फोर टक्स ब्लाऊज आहे, गोलगळा, नॉ नॉट बसवले आहेत मी ब्लाऊज पिसाच्याच बनवून आणि त्याचबरोबर ब्लाऊजला लेस सुद्धा बसवले आहे, त्याच्यामुळे खूप सुंदर असा ब्लाऊजला लुक आलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपलं फोर टक्स ब्लाऊज आहे, हाफ स्लीव्ज आणि ब्लाऊजला बटन आहेत. आता एवढं कोणी घालत नाही बटन, पण ह्यांचे बटनाचेच असतात. तर हे पहा, नारायणपेठमध्ये मोडती ही साडी, नारायणपेठ नाहीये पण तशीच आहे दिसायला.
हे पहा, फुल स्लीव शिवले आहेत, कटोरीचं ब्लाऊज आहे. खूप छान अशी ब्लाऊजला फिनिशिंग आलेली आहे. आता मी दोन दिवस झालं शिवते आणि ठेवून देते तसेच एकावर एक, सो इस्त्री वगैरे नाही राहिली ब्लाऊजला. तर पाहू शकता तुम्ही हाईट वगैरे एक नंबर ब्लाऊज आहे, गोलगळा आहे आणि थोडीशी पॅचवर्क ब्लाऊज डिझाईन बनवली आहे. मी ह्याचा शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता ब्लाऊजचा डिझाईनचा. तरी हे पहा फुल स्लीव्ज आहे, खूप सुंदर असा काठपदर साडीवरचा ब्लाऊज आहे. आता हे पहा मटका गळा आहे फ्रिलमध्ये. तर ह्याला स्टोन वगैरे ॲड करायचे आहेत, म्हणजे मणी लावायचे आहेत. हे पहा अशा प्रकारे मणी नाही लावलेले, कारण का मी म्हटलं लावीत बसलं तर काय होतं, एक एक ब्लाऊज घेऊन जातात लेडीज. तरी दोन तीन ब्लाऊज नेलेले आहेत आणि ते ब्लाऊज दोन तीन नेण्यामुळे दोन तीन नेण्यामुळे नेलेले आहेत, त्याच्यामुळे जर आपण ब्लाऊज देत राहिलं तर व्हिडिओमध्ये दाखवायला नाही राहत, म्हणून मी जसे भेटले तसे व्हिडिओ बनवायला घेतला आहे. ओके, हे पहा मटका गळा फ्रिल ब्लाऊज म्हणजे फ्रिल डिझाईन टाकली, नॉट लावलेले आहेत. मटका गळा म्हणलं की नॉट लावावे लागतात, हुक लावलेले आहेत. हे पहा कटोरीचं एकदम छान आणि व्यवस्थित कटोरीचं ब्लाऊज रेडी आहे. हे पहा, हे पहा पिंक कलरचं ब्लाऊज आहे. व्हिडिओमध्ये रेड दिसतं पण राणी कलरचं ब्लाऊज आहे. ह्याच्यामध्ये थोडासा डीपनेक बनवला आहे आणि हे पाहू शकता गळ्याला किती छान आकार दिलेला आहे, डबल लेअर लेस लावली आहे. ह्याचा शॉर्ट व्हिडिओ बॅक साईडचा मी अपलोड केला होता चॅनलवरही. हे पहा हा पण कटोरी ब्लाऊज आहे, कटोरी एकदम छान आणि व्यवस्थित आलेली आहे, तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित हाफ स्लीव्ज आणि नॉट लावलेले आहेत. तर हे पहा ग्रीन कलरचं ब्लाऊज आहे, फोर टक्स ब्लाऊज आहे विदाऊट क्रॉसपट्टी, क्रॉसपट्टी नाहीये, फक्त क्रॉ फोर टक्स ब्लाऊज आहे. पाहू शकता ग्रीन कलरचं खूप सिंपल आणि सुंदर. ह्याचा शॉर्ट व्हिडिओ चॅनलवर अपलोड केला होता मी. गळ्याला फक्त डीपनेकमध्ये गळा बनवला आहे, नॉट लावले आहेत आणि फॅन्सी स्टोनवाली लेस लावली आहे. त्याने खूप सुंदर लुक आलेला आहे आणि लेस ग्रीन ब्लाऊजवर खूप उठून दिसत आहे, म्हणून ब्लाऊज छान वाटत आहे. तर स्लीव्जला अशा मध्ये कटमध्ये मी स्लीव्जला डिझाईन बनवली आहे. त्यांनी गोपी स्लीव्ज सांगितली होती, पण ह्याला टिकल्या वगैरे आहेत ब्लाऊजला आणि गोपी स्लीव्जला आकार छान वाटत नव्हता, म्हणजे एकदम फुगत होती बाही, म्हणून मी गोपी स्लीव्ज नाही बनवली आणि माझ्या मनाने कटमध्ये डिझाईन टाकलेले आहे, त्याला not add केलेले आहेत. तर पूर्ण ब्लाऊज पकडून खूपच सुंदर असा ब्लाऊजला लुक आलेला आहे.
तर हे पायाचा सुद्धा मी लाईव्हमध्ये दाखवला आहे. लाईव्हमध्ये हा ब्लाऊजचा गळा, ह्या ब्लाऊजला डिझाईन टाकलेले आहे, नेटमध्ये पिंजरा गळा टाईप टाकलेले आहे. नेटमध्ये त्याला फ्लावर करून बसवला आहे. जे साईडला प्लेन नेट येतं थोडंसं तीन ते चार इंच त्याचा गळा बसवला आहे. हे पाहू शकता, हे पहा. आणि स्लीव्जला पण त्याच्यासारखीच नेटमध्ये स्लीव्ज बनवली आहे. हे पाहू शकता, एकदम सुंदर असे स्लीव्ज डिझाईन वाटत आहे, ब्लाऊज डिझाईन. तर हे पहा, ही ओरिजिनल नारायणपेठ आहे. खरंच नारायणपेठवरचं ब्लाऊज आहे. ब्लाऊजला डिझाईन नाही टाकलेली. फुल स्लीव्ज एक नंबर प्रिन्स कटमध्ये आहे, डीप नेक आहे. हे पहा, गळ्याला लेस वगैरे लावलेली नाहीये, पण ब्लाऊज खूप सुंदर असं ब्लाऊज रेडी आहे. तर आता पाहू आपण पूर्ण ब्लाऊज किती झालेले आहेत आपले. दोन तीन चार पाच सहा सात सात आठ नऊ दहा, आपले पूर्ण दहा ब्लाऊज आले झालेले आहेत. दुसऱ्या काही डिझाईनचे मी अगोदरचे फोटो घेतलेले आहेत काढून, मी ते सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये ॲड करणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मैत्रिणींनो. तुम्हाला जर ब्लाऊज डिझाईन आवडला तर, म्हणजे ब्लाऊजला काही डिझाईन नाहीत पण ब्लाऊज आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि आमच्या अशा छोट्या मोठ्या व्हिडिओला सपोर्ट करत राहा. काही चूक झाली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय. चला तर मैत्रिणींनो, आपण काही रक्षाबंधनसाठी शिवलेले ब्लाऊज आज पाहणार आहोत. छोट्याशा व्हिडिओमध्ये ब्लाऊज पूर्ण पहा, व्हिडिओ पूर्ण पहा. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. हे पहा, बोटनेक आहे आणि याला बॉ पण बसवला आहे बॅक नेकला. Boat neck blouse design plus स्लीव्जला नवीन ट्रेडिंग फुगा स्लीव्ज डिझाईन बनवली आहे आणि ब्लाऊज घातल्यावर खूप छान दिसत आहे. तर हे पहा, सिंपल गोल गळा आहे, कारण का थ्रेड वर्कमध्ये गळा आलेला आहे ब्लाऊजचा. स्लीव्जला पण खूप छान पॅच आले आहेत. मग त्याचबरोबर मी लटकन थोडेसे डिझायनर बनवले आहेत, कारण का ब्लाऊजला सिंपल असेल तर लटकन डिझायनर असेल तर लुक छान येतो. आणि त्याचबरोबर हे पहा, बोटनेकच आहे.
सिम्पलमध्ये बोटनेक आहे, लटकन थोडेसे डिझायनर बनवलेत, स्लीव्हजला वर्क आहे, थ्रेड वर्क आणि टिकल्यांचं वर्क आहे, प्लस फुलंसुद्धा आहेत थ्रेड वर्कमध्ये. खूप छान असं ब्लाऊजला लुक आलेला आहे. पूर्ण ब्लाऊज प्लेन आहे आणि फक्त स्लीव्हजलाच थ्रेड वर्क असल्यामुळे स्लीव्ज खूप छान दिसते आणि स्लीव्जला बॉटमला म्हणजे दंडघेराला सुद्धा खूप छान डिझाईन दिलेली आहे, तर त्यामुळे पूर्ण ब्लाऊजच खूप छान आहे. तर हे पहा, डेली वेअरचं ब्लाऊज आहे, नेटमध्ये कपडा आहे आणि डीपमध्ये गळा बनवला आहे. त्याचबरोबर लटकनला सुद्धा लेस लावली तर डिझायनर लटकन तयार झाले आणि फ्रिल स्लीव्ज आहे, तर त्यामुळे खूप छान असं नेटचं ब्लाऊज तयार आहे. वेअर केल्यानंतर खूप छान वाटतं. पाहू शकता किती सुंदर असा लुक आलेला आहे ब्लाऊजला. हे पहा, डेली वेअरचं सिंपल ब्लाऊज आहे, पण रक्षाबंधनला शिवलेला आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. गोल गळा, छोटे कपड्याचे लटकन बनवलेत, फुल स्लीव्ज आणि त्याचबरोबर नॉट लावल्या, साडीच्या मॅचिंगची लेस लावली. हे ब्लाऊज नंतर डबल आले बहुतेक व्हिडिओ एकत्र करता वेळेस. हे पहा, ग्रीन कलरचं ब्लाऊज आहे, प्लेनमध्ये जे ब्लॅक कलरचं आपण पाहिलं त्याच्यामधूनच ही साडीसुद्धा आहे. काल शिवून रेडी केलं मी. तर त्याचबरोबर ह्याला पण तसंच आहे, स्लीव्जला खूप छान थ्रेड वर्क आहे आणि खूप छान स्लीव्ज दिसते वेअर केल्यानंतर ब्लाऊज. स्लीवला डिझाईन आहे, पूर्ण ब्लाऊज प्लेन आहे आणि गोलगळा केलेला आहे. तर हे पहा, पार्टी वेअर ट्रेंडी साडी आहे, ऑर्गेन्झा ऑर्गेन्झा पॅटर्न आहे आणि खूप छान अशी स्लीव्जला बॉर्डर आली होती आणि बॅक साईडला सुद्धा ती बॅक साईडची बॉर्डर यूज करून फ्रिलमध्ये बॅक नेक बनवला आहे. त्याचबरोबर बॉ बसवून लटकनमध्ये थ्री लेअर लटकन बसव बनवले आहेत. खूप छान लुक आलेला आहे. तर हे पहा, त्याचबरोबर हे काठपदर साडी आहे, रक्षाबंधनसाठी स्पेशल पिंजरा गळा बनवला आहे आणि ह्या ब्लाऊजला खूप सुंदर असा ब्लाऊजमुळे लुक आलेला आहे डिझाईनमुळे, तर पूर्ण ब्लाऊजच खूप सुंदर वाटत आहे. तर हे पहा, सिंपल डिझाईन आहे बॅक साईडला, जी पार्टीवेअरमध्ये मोडते आणि हे सिल्क कपडा आहे, साऊथ सिल्क व बनारसी सिल्क म्हणा, एकदम सुळसुळीत कपडा आहे, वेल्वेट टाईप आहे, म्हणजे मला सांगता नाही येणार, पण ब्लाऊजला नवीन रिफिल स्लीव्ज डिझाईन आहे. चला बाय मग.